छत्रपती संभाजीनगर ऐतिहासिक वारसा आणि आधुनिकतेचा संगम असलेलं एक शहर आणि याच शहराच्या मधोमध म्हणजेच पन्नालाल नगर येथे मोठ्या थाटाने उभारलेला प्राईड ग्रुप यांचा प्राईड सेंचुरी हा पूर्ण झालेला प्रकल्प. प्राईड ग्रुपच्या शिरपेचात मानाचा तुरा असलेल्या या प्रकल्पाची ख्याती अख्ख्या मराठवाड्यात आहे. पाहता क्षणी अट्रॅक्टिव्ह एलिव्हेशनकडे बघून मन भारावून जाते. ते म्हणतात ना, first impression is the last impression, आणि या ब्रीदवाक्याची खरी जागृती मिळते फक्त प्राईड सेंचुरी येथे. प्रकल्प हा पूर्णपणे हँडओव्हर झालेला असून ह्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे येथील इन्व्हेस्टर्सला मिळालेले ह्युमंगस रिटर्न. शहरात सर्वात जास्त रिसेल आणि रेंटल इन्कम कुठे प्राप्त झाले असेल तर ते फक्त प्राईड सेंचुरीमध्येच. ह्याचं प्रामाणिक कारण म्हणजे प्राईड ग्रुपने निभावलेली वचनपूर्तता आणि प्रकल्पाला लाभलेलं भव्य प्रारूप. मग ते अट्रॅक्टिव्ह एलिव्हेशन असो किंवा प्रसन्न ॲम्युनिटीज किंवा मग सुखी कुटुंबांचे हसरे चेहरे, प्राईड ग्रुपने प्रत्येक बाबींची पूर्तता कटाक्षाने केलेली आपणास दिसते. प्रकल्पातील घरे ही केवळ वास्तू नसून ती एक जीवनशैली देतात. अवघ्या नव्वद flat साठी प्राईड ग्रुपने येथे दहा हजार स्क्वेअर फुटांचे क्लब हाऊस बांधले असून येथे आपणास उपलब्ध आहेत swimming pool, yoga deck, gymnasium, sauna bath आणि शहरात सर्वप्रथम जे इतर कोणत्याही सोसायटीमध्ये आपणास मिळणार नाही ते म्हणजे भव्य थिएटर. येथील क्लब हाऊस, अत्याधुनिक जिम, वॉकिंग ट्रॅक आणि सुंदर बागा अशा लक्झुरियस सुविधांनी येथे राहणे म्हणजे जणू काही दररोज एक स्वप्न जगल्यासारखे वाटते. प्रत्येक अपार्टमेंटचे डिझाईन हे अतिशय विचारपूर्वक तयार करण्यात आले आहे. खुल्या जागा, मोठ्या खिडक्या, बाल्कनीतून दिसणारी हिरवळ आणि नैसर्गिक प्रकाश हे सगळं एकत्र येऊन तुमचं घर आलिशान आणि उत्साही बनवतं. येथील flat ओनर्स असोसिएशनचा खास उल्लेख करायचा झाला तर असोसिएशनची सर्व सभासद ही प्रेमळ आणि कॉपरेटिव्ह स्वभावाची आहे. येथील सर्व सभासदांनी एकमेकांना हातभार लावून येथे भव्य राम दरबाराची प्रतिष्ठा केली आहे, जेथे अनेक उपक्रम व सण मोठ्या थाटाने साजरे केले जातात. त्या व्यतिरिक्त असोसिएशनने येथे कॉमन लाइटिंगसाठी सोलार पॅनलचे देखील इन्स्टॉलेशन केले आहे, ज्यामुळे कॉमन लाइटिंगमुळे येणाऱ्या वीज बिलामध्ये मोठ्या प्रमाणात बचत झालेली आपणास दिसून येते. हा प्रकल्प फक्त एक प्रकल्प नसून ती एक जीवनशैली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गौरवशाली इतिहासाशी आणि आधुनिकतेशी साधलेलं नातं आणि त्या नात्याशी सुसंगत अशा प्राईड ग्रुपच्या प्राईड सेंचुरी ह्या प्रकल्पाला सलाम.